नमस्कार, मी अमिता, 1 TV न्यूजच्या स्पेशल स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. कोलकाता पोलिसांनी हरियाणातील गुरुग्राम येथून इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर आणि पुणे लॉ युनिव्हर्सिटीची विद्यार्थिनी sharmistha panoli हिला अटक केली आहे. तिने ऑपरेशन सिंदूरवरून बॉलिवूड कलाकारांच्या मौनावर एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्यात तिने एका विशिष्ट धर्मावर आक्षेपार्ह टिप्पण्या केल्याने तिच्यावर कारवाईची मागणी झाली आहे. अखेर तिला गुरुग्राम पोलिसांनी अटक केली आहे. इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर sharmistha panoli हिच्या विरुद्ध विविध विविध ठिकाणी तक्रारी दाखल झाल्या होत्या. दरम्यान तिच्या व्हिडिओवरील तक्रारीनंतर कोलकाता पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर तिला आणि तिच्या कुटुंबाला नोटीस बजावण्यात आली, परंतु ते फरार झाले. त्यानंतर न्यायालयाने तिचे अटक वॉरंट जारी केले आहे. अखेर पोलिसांनी तिला अटक केली. तर काय आहे sharmistha panoli प्रकरण, चला जाणून घेऊया. गुरुग्राम पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार sharmistha panoli हिने ऑपरेशन सिंदूरवर बॉलिवूड कलाकारांच्या मौनावर इंस्टाग्रामवर प्रश्न उपस्थित केले होते. ती म्हणाली, चित्रपटांमध्ये देशांसाठी आपले प्राण अर्पण करण्याबद्दल बोलणारे 3 ते 4 बॉलिवूड कलाकार आहे,
मुझे तो बहुत हंसी आती है खानों के बारे में सोच के. बॉलीवुड के तीन खान, पहले भी मेरे को भड़वे लगते थे, अभी मेरे को भड़वे लगते हैं. I am sorry अगर किसी को मैं ऑफेंड कर रही हूँ, एक्चुअली I am not, तुम्हारी माँ की चूत, क्योंकि इतने देशद्रोही लोग मैंने नहीं देखे भाई, और इतने हिपोक्रेट है ना, एक नंबर के माँ के लौड़े सबके सब भाई. इनको डालनी है मूवियाँ, ठीक है, जवान, टाइगर जिंदा है, बजरंगी भाईजान, क्या ना क्या दिखाना है, ठीक है. पर जहां असलियत में मौका आया कि भाई देखो अपने देश के लिए खड़े हो, अपने सोल्जर्स को सपोर्ट, वहां पे इन्होंने माँ चुदवा ली अपनी, कहते नहीं हम तो ऐसे थोड़ा चूती हो भाई तुम शर्म आनी चाहिए अपने आप को, हिंदुस्तानी बोलोगे तुमने किसी को सपोर्ट नहीं किया इस टाइम पे.
पण जेव्हा प्रत्यक्षात संधी आली देशासाठी उभं राहण्याची, सैनिकाला पाठिंबा देण्याची, तेव्हा त्यांच्या तोंडातून एकही शब्द निघाला नाही. ते कलाकार मोठे ढोंगी आहेत, त्यांना तर आता लाज वाटली पाहिजे, असा व्हिडिओ तिने शेअर केला आणि त्यानंतर तिच्यावर टीका होऊ लागली. तर ह्या वादाची सुरुवात नक्की झाली कशाने, जाणून घेऊया. मीडिया रिपोर्ट्स अनुसार सोशल मीडियावर शर्मिष्ठाचे लाखो फॉलोअर्स आहेत. त्यापैकी एक पाकिस्तानचा देखील चाहता आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर या पाकिस्तानी फॉलोअरने sharmistha पनोलीला एक प्रश्न विचारला होता.
मैं जो पहले तो इनके नबी डिल्यूजनल थे, उनको लगते थे कि भाई 72 हूरे दिखेंगी, वर्जिन वो भी जन्नत जाके, असलियत में रंडी खाना जाके आए थे वो. और अब इनको मोहतरमा को लग रहा है कि हमारे कंट्री ने ऐसे ही ओपन फायर कर.
पहलगाम अटैक का नाम सुना है? उससे पहले बाकी अटैक्स के नाम सुने हैं आपने? कब से तबाही मचाया जा रहा है आपका लंड फकीर लंडिस्तान। तो हम कुछ ना करें, हम बस हाथ पे हाथ धरे बैठे, हम महात्मा गांधी के भक्त नहीं है अब।
14 मे 2025 रोजी शर्मिष्ठाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर त्या फॉलोअर्सचे उत्तर देणारा व्हिडिओ शेअर केला होता.
की लड़की यही पीछे अरबना अपार्टमेंट में रहती है, उसने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में गुस्ताखी की, नासेवा कलमात कहे जो काबिले बर्दाश्त नहीं है, उसको हम लोग या मार दे या खुद मर जाएंगे। ये सिचुएशन ऐसा आया कि आज हम लोग यहाँ पर आकर उस लड़की के खिलाफ मुकदमा दर्ज कराए हैं। उन्होंने हमारा कंप्लेन लिया है और पुलिस ने ये हम लोगों को आश्वासन दिया है कि जल्द से जल्द उस लड़की को अरेस्ट कर कर सलाखों के पीछे डालेंगे, कड़ी से कड़ी सजा दी जाएगी, क्योंकि वो लड़की अपने घर में नहीं है, घर से भागी हुई है। हमने पुलिस से ये कहा है कि वो दुनिया के किसी कोने में छिप जाए, आपको उसको ढूंढने का काम है कानून के तहत। अगर आप नहीं ढूंढ पाते हैं तो कलकत्ता के आम मुसलमान अगर ढूंढ लेंगे तो फिर उसका जिम्मेदार आप किसी को ठहरा नहीं सकते।
यामध्ये तिने एका विशिष्ट धर्मावर टिप्पणी केली होती. व्हिडिओ शेअर होताच एका विशिष्ट धर्माचे लोक शर्मिष्ठावर रागावले. तिच्या अटकेच्या मागण्या वाढू लागले. तसेच काही वापरकर्त्यांनी sharmistha पनोलीला मारण्याची आणि बलात्कार करण्याची धमकी देखील दिली. तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर अशा धमक्यांचा पूर आला होता. शर्मिष्ठाने तिच्या सोशल मीडियावर या धमक्यांचे स्क्रीनशॉट ही पोस्ट केले होते. व्हिडिओला विरोध झाल्यानंतर आणि पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर 15 मे रोजी व्हिडिओ डिलीट केला. शर्मिष्ठाने लिहिले, मी सर्वांची बिनशर्त माफी मागते. मी जे काही व्हिडिओमध्ये बोलते ते माझ्या वैयक्तिक भावना आहेत. माझा हेतू कुणालाही जाणून बुजून दुखवण्याचा नव्हता. भविष्यात मी माझ्या सार्वजनिक पोस्टबद्दल काळजी घेईन. मला पुन्हा एकदा माफ करा. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पोस्टनुसार ऑल इंडिया मजलिसे इत्तेहाद मुस्लिमीन म्हणजेच AIMIM चे नेते वारिस पठाण यांना या अटकेचा मुख्य सूत्रधार मानले जात आहे. काही एक्स पोस्टमध्ये असा दावा केला आहे की पठाण यांनी sharmistha यांच्या व्हिडिओवर आक्षेप घेत त्यांच्या अटकेची मागणी केली होती. यामुळे त्यांच्यावर या बेकायदेशीर अटकेसाठी जबाबदार असल्याचा आरोप होत आहे. सोशल मीडियावरून व्हिडिओ डिलीट करून माफी मागितल्यानंतरही शर्मिष्ठाला कमेंटमध्ये धमक्या येत होत्या. सुरक्षेच्या कारणास्तव शर्मिष्ठाने तिच्या कुटुंबासह कोलकाता सोडले आणि दिल्ली NCR मध्ये आली. यासोबतच तिने पोस्ट केले की पाकिस्तानला लक्ष्य केल्यामुळे कट्टरपंथी पाकिस्तानी दहशतवादी तिला लक्ष्य करत आहेत.
एफआईआर महुआ मित्र के खिलाफ, मैत्र के खिलाफ था। माता काली के ऊपर कितना घटिया टिप्पणी किया, कोई एक्शन हुआ? उनके एमपी सायनी घोष महादेव को लेकर क्या पोस्ट किया, कोई एक्शन हुआ?
फिरहाद हकीम के खिलाफ इतना एफआईआर हुआ, कोई एक्शन हुआ? एक्शन जो सनातनी है उनका ऊपर होता है, और यहाँ सनातनी का गाली देना लाइसेंस है।
लड़की को गुड़गांव से अरेस्ट किया गया है, 13 दिन का जीएसटी हुआ है।
देखिए, उनका टिप्पणी का साथ मैं कोई मंतव्य नहीं करूंगा, लेकिन ये लोग जो कर रहा है एपीजमेंट पॉलिटिक्स कर रहा है। एक खास समुदाय जिनका उनका वोट बैंक है, उनको तुष्टिकरण करने के लिए कर रहा है। महुआ मित्र जब माता काली को, मां तारा को टॉक शो में सीधा गाली दिया, 200 एफआईआर हुआ, कोई एक्शन हुआ? नहीं हुआ।
कोलकाता पोलिसांच्या गार्डन रीच पोलीस ठाण्यातही तक्रार पोहोचली होती. sharmistha panoli नावाच्या मुलीने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ अपलोड केला आहे, ज्यामुळे एका विशिष्ट धर्माच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. मुलीवर कारवाईची मागणी करण्यात आली. त्यानंतर कोलकाता पोलिसांनी FIR नोंदवला. यासोबतच शर्मिष्ठाला कायदेशीर नोटीसही पाठवण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार sharmistha विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 196(1)(a) धर्म, वंश, जन्मस्थान, निवासस्थान, भाषा, जात किंवा समुदायाच्या आधारावर वेगवेगळ्या गटांमध्ये शत्रुत्व निर्माण करणे, 299 म्हणजेच कोणत्याही वर्गाच्या नागरिकांच्या धार्मिक भावना दुखवण्याच्या उद्देशाने जाणून बुजून दुर्भावनापूर्ण कृत्य करणे, 352 शांततेचा भंग करण्याच्या उद्देशाने जाणून बुजून अपमान करणे, 353(1)(c) सार्वजनिक दुष्कर्मांना उत्तेजन देणारी विधान करणे या अंतर्गत FIR दाखल करण्यात आला आहे. कोलकाता पोलिसांच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की गुन्हा दाखल केल्यानंतर पनोली आणि तिच्या कुटुंबाला कायदेशीर नोटीस पाठवणे अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु ते गायब झाले. त्यानंतर पोलिसांनी हे प्रकरण न्यायालयासमोर ठेवले. न्यायालयाने त्याचे अटक वॉरंट जारी केले. तेव्हा कोलकाता पोलिसांनी शुक्रवारी रात्री तिला गुरुग्राम येथून अटक केली आहे.
The amount of harassment you've done! Being in a democracy, this is not a fucking democracy.
आपने बोलने वो डेमोक्रेसी है, वो डेमोक्रेसी नहीं है। बोलने का आगे सोचने नहीं है, और डेमोक्रेसी नहीं है, डेमोक्रेसी बता रही है। किसको डेमोक्रेसी बोलता है?
थोड़ा सा समझ नहीं आया।
अटकेनंतर काही तासातच तिला कोलकातामधल्या अलीपूर न्यायालयात हजर करण्यात आला असता तिला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमची मतं आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर ही होती आजची 1 TVची स्पेशल स्टोरी. परत उद्या भेटू, तोपर्यंत पाहत रहा 1 TV news Marathi.